आज गुरूवार आणि संकष्टी चतुर्थी, त्यामुळे अगोदर गणपती बाप्पांवर अभिषेक करणार, नंतर मग स्वामींच्या मूर्तीवर. ओम गंगणपतये नमः. ओम गंगणपतये नमः. ओम गंगणपतये नमः. ओम श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अभिषेक करताना हा दिवा लावलेला दिसला नाही, कारण देवघरामध्ये मी छोटासा दिवा बाजूला लावून ठेवला होता. अभिषेक, देवपूजा, आरती आणि बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.